नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी कृषी पदवीधर Datta Khose modern farming solution या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, मॉडर्न फार्मिंग सोल्युशन यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकरी हा प्रगतशील शेतकरी व्हावा यासाठी आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतीविषयीची आधुनिक माहिती त्या ठिकाणी देत असतो. तर शेतकरी बंधूंनो, आपण आज मोसंबीतील जे नवीन वाण आहे किंवा जात आहे जी पी पी एम नावाने येते, तर याविषयीची सविस्तर माहिती त्या ठिकाणी पाहणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, आपण सुरुवातीला ही जात कोणी शोधली याविषयीची थोडक्यात त्या ठिकाणी माहिती पाहू. शेतकरी बंधूंनो, ही जात गणेश पंडितराव पडोळ, राहणार अंतरवाला, तालुका जिल्हा जालना या शेतकरी बांधवांनी त्या ठिकाणी याची शोध लावलेला आहे. हे स्वतः शेतकरी आहेत, त्यांनी स्वतः ही स्वतः त्यांच्या शेतामध्ये मोसंबी लागवड करून त्या ठिकाणी ही जात त्या डेव्हलप केलेली आहे. ही जी जात आहे हिची घनदाट लागवड त्या ठिकाणी आपल्याला करता येते. तर शेतकरी बंधूंनो, मोसंबीचं क्षेत्र पाहता, वातावरणातील बदल पाहता आपल्याला मोसंबीची घनदाट लागवडीकडे वळणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आत्तापर्यंत आपण वीस बाय वीस, अठरा बाय अठरा, सोळा बाय सोळा किंवा पंधरा बाय पंधरावरती त्या ठिकाणी लागवड करत आलो आहोत किंवा काही शेतकरी पंधरा बाय पाचवरती त्या ठिकाणी लागवड करत आहेत. शेतकरी बंधूंनो, आपल्याला दोन झाडातील अंतर त्या ठिकाणी कमी करता येतं, पण दोन ओळीतील अंतर आपल्याला शक्यतो जास्त कमी करता येत नाही, कारण आंतरमशागत करण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये ट्रॅक्टर वगैरे ट्रॅक्टर वगैरे ट्रॅक्टरच्या सहाय्याने आपल्याला त्या ठिकाणी आंतरमशागत करावं लागते, त्यामुळे दोन ओळीतील अंतर त्या ठिकाणी कमी करता येत नाही. तर त्यांनी मग त्याच्यासाठी त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट करून त्यांनी एक व्हरायटी निर्माण केली जिची जिचं नाव आहे P P M mosambi, P P M या नावाने येते. तर शेतकरी बंधूंनो, ही जी जात आहे हिची लागवड आपल्याला घनदाट पद्धतीने, घनदाट पद्धत म्हणजे कमी अंतर ठेवून त्या ठिकाणी लागवड करणे. तर शेतकरी बंधूंनो, हिचं जी लागवडीचं अंतर आहे ही बारा बाय चार वरती त्या ठिकाणी आपण लागवड करू शकतो किंवा पंधरा बाय पाच वरती त्या ठिकाणी लागवड करू शकतो. तर शेतकरी बंधूंनो, जर आपण बारा बाय पाच चार वरती त्या ठिकाणी लागवड केली तर साधारण एकरी आपले नऊशे सात झाडं त्या ठिकाणी आपल्या एका एकरमध्ये बसत असतात, नऊशे सात झाडं त्या ठिकाणी बसतात. आणि ही पी पी एम जात जी आहे ही लवकर वाढणारी, एका वर्षातच भरपूर वाढ त्या ठिकाणी तिची होते आणि दुसऱ्या वर्षीच आपण फळधारणा त्या मोसंबीची त्या ठिकाणी धरू शकतो. तर शेतकरी बंधूंनो, हिचं जर अर्थकारण जर बघायचं झालं तर साधारण एकरी जर नऊ हजार ते नऊशे ते पाचशे नऊशे ते पाचशे ऐंशी झाडं त्या ठिकाणी बसत असतात. म्हणजे बारा बाय चारवरती आपण लागवड केली तर नऊशे सात झाडं बसतात आणि पंधरा बाय पाचवरती लागवड केली तर पाचशे ऐंशी झाडं त्या ठिकाणी बसतात. दुसऱ्या वर्षीपासून उत्पादन त्या ठिकाणी आपण घ्यायला सुरुवात केली तर त्या ठिकाणी एका झाडाला जवळपास दहा किलोपर्यंत माल त्या ठिकाणी निघत असतो. नऊशे झाडं असेल तर नऊ हजार किलो म्हणजे नऊ टनापर्यंत उत्पादन त्या ठिकाणी आपल्याला पहिल्या वर्षी त्या ठिकाणी भेटतं. साधारण मोसंबीला भाव हा दा कमीत कमी दहा रुपये किलोनी तर असतोच, जास्तीत जास्त खूप मोठ्या पन्नास साठ रुपयापर्यंत जातो, पण कमीत कमी आपण जरी दहा हजार पकडला तर भरपूर प्रमाणात नफा त्या ठिकाणी आपल्याला भेटत असतो. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला या जातीचा नक्कीच विचार करून त्या ठिकाणी तुम्ही लागवड करू शकता. अनेक वातावरणातील बदल, मोसंबीची होणारी लागवड केल्यानंतर होणारी तूट, हे सगळं गोष्टी बघता आपण घनदाट पद्धतीकडे वळणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यासाठीच आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. लवकरच आपण याच्यावरचा लाईव्ह व्हिडिओ त्या ठिकाणी घेऊन येणार आहोत. जो प्लॉटवरती शेतकरी बंधूंनी याची लागवड केलेली आहे तर त्यांच्यामार्फत आपण ही पी पी एम जातीविषयीची सविस्तर माहिती किंवा लाईव्ह प्लॉट तुम्हाला दाखवला जाणार आहे. त्यासाठी हा प्लॉटचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेचच येण्यासाठी आपल्या मॉडर्न फार्मिंग सोल्युशन यूट्यूब चॅनलला खाली लाल बटनावरती क्लिक करून सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपण व्हिडिओ टाकला की लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर शेतकरी बंधूंनो, ही मोसंबी तर नवीन वाण त्या ठिकाणी निघलेला आहे. तुम्ही याची लागवड घनदाट पद्धतीने लागवड त्या ठिकाणी करू शकता. याच्याकडं शेतकऱ्यांनी बंधूंनी नक्कीच याच्यावरती विचार करून त्या ठिकाणी ज्यावेळेस आपण नवीन लागवड करणार आहोत तर त्याची लागवड करावी. तुम्हाला त्या मोसंबीचं जी नर्सरी आहे त्यांचं नाव पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो. गणेश पंडितराव पडोळ म्हणून आहेत, ते राहणार आंतरवाला, तालुका जिल्हा जालना येथील आहेत. त्यांचा हा पत्ता आहे, तुम्ही त्यांना संपर्कही करू शकता. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मिळाला तर मी नक्कीच देईल. तुम्हाला काही शंका असेल, घनदाट पद्धत वगैरे लागवड करायची असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तुमची समस्या त्या ठिकाणी विचारू शकता, त्यावरती उत्तर देण्याचा नक्कीच त्या ठिकाणी प्रयत्न केला जाईल. शेतकरी बंधूंनो, आधी आपण म्हणजे दोन आधी एका पिढीने जर मोसंबीची बा बाग लावली तर ती दुसऱ्या पिढीपर्यंत जात होती, म्हणजे साधारण पंचवीस तीस वर्ष त्या ठिकाणी मोसंबीची बाग राहत होती. पण वाढत्या बुरशीचं सगळ्या गोष्टी पाहता आपल्याला आता घनदाट पद्धतीकडं जाणं किंवा घनदाट पद्धतीकडं वळणं, अनेक बागांमध्ये चिकू असेल, मग त्याचबरोबर आंबा असेल, त्याचबरोबर इतर पि फळपिकं असतील, पेरू असेल, जांभूळ असेल, याच्यामध्ये घनदाट पद्धतीची घनदाट पद्धत जी आहे याची ला सघन घनदाट पद्धत आपण म्हणतो, तर याचा अवलंब शेतकरी बांधवांकडून केला जात आहे. तर आपण मोसंबीमध्येही करू शकतो, पण ह्या वेगळ्या ज्या व्हरायटी आहेत न्यू सेलार वगैरे, तर ह्या व्हरायट्या फुले किंवा न्यू सेलार ह्या खूप मोठ्या प्रमाणात वाढणारी व्हरायटी आहे. खूप मोठा डेरा याचा होत असतो, त्याच्यामुळे आपल्याला याच्यामध्ये अति घनदाट पद्धत त्या ठिकाणी लागवड करता येत नाही. पण पी पी एम जातीमध्ये आपण त्या ठिकाणी लागवड करू शकतो. तुम्हाला त्याचे प्लॉट पाहिजे असतील तरी तुम्हाला ते प्लॉट लवकरच आपल्या चॅनलवरती दाखवले जातील, किंवा तुम्ही स्वतः त्या ठिकाणी जाऊन जे नर्सरी उत्पादक त्यांच्याकडं रोपं भेटतात, जे नर्सरी उत्पादक आहेत मोसंबीची रोपं त्या ठिकाणी बरेच काळा कालावधीपासून त्यांनी विक्रीसाठी दिले आहे, त्यांच्या अंदर भरपूर प्लॉटही डेव्हलप झालेले आहे. तुम्ही स्वतः त्या ठिकाणी जाऊन खात्री करून घेऊन त्या ठिकाणी तुम्ही लागवड करू शकता. शेतकरी बंधूंनो धन्यवाद. थांबूया थांबूया इथेच, भेटूयात नवीन व्हिडिओच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.
व्हिडिओ जर आवडला असेल तर इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर नक्की करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून जे शेतीविषयक माहितीचे व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकत असतो ते तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचतील. धन्यवाद.